आणि मुलांना कसं घडवायचं हे
फोटो काढतोस?
शूटिंग.
सगळं ज्ञान असतं.
हं?
शूटिंग.
म्हणून आज आपण पाहतो की ज्या घरामध्ये आई आहे, पुरुष पहा खर्च करेल, पण माता जी आहे ती काय करते, बचत करते आणि भविष्याचा सुद्धा विचार करते की माझ्या मुलाला लागेल भविष्यात, त्याचे काही शिक्षण आहे, जे काही प्रॉब्लेम आहे त्याच्यासाठी ती लावून ठेवत असते. कारण तिला दूरदृष्टी असते आणि दूरदृष्टी असल्यामुळे ती काय करते, त्याच्या भविष्याचाही विचार करते. आणि मुलाला घडवत असताना म्हणतात प्रथम गुरु जी असते ती आई असते. म्हणून आई जर चांगली बनली तर काय होईल, तर कुटुंब चांगलं बनेल. आणि मी तर नेहमी म्हणते की पहिलं कुटुंब प्रमुख जे आहे आई. ज्या घरामध्ये आई सुशिक्षित आहे किंवा सुसंस्कृत आहे तर पहा तिच्या मुलाकडं लक्ष तिचं असतं. वडील काय असतात की वडील बाहेरून आणतात, त्या मुलांसाठी देतात त्या पत्नीकडून, पण पत्नी जी आहे, जी आई आहे त्या मुलाची, तर ती काय करते, ती त्याला जे योग्य आहे तेच देते. जर तिनं जर लक्ष दिलं नाही तर काय होते, ते घर वायाला जाते. म्हणून आपल्याला आज मदर डेच्या दिवशी हेच सांगेल की आपण सगळ्या आयानं एक कुटुंबाचे जिम्मेवार समजून, ज्या कुटुंबामध्ये स्त्री सशक्त आहे, ज्या कुटुंबाची महिला काटकसरी आहे, तिचं कुटुंब त्या परिस्थितीतून ती कशी बाहेर काढते. म्हणून माता कधीच दिवाळं काढत नाही. बाबाई नेहमी सांगतो, पुरुष भले देवाला निकाल सकता है, खर्च करू शकतो, पण स्त्री कधीच करत नाही, कारण स्त्रीची दूरदृष्टी आहे. आणि त्याचमुळं बाबांनी जी आहे ती महिलांना पुढं केलं, कारण माहिती आहे की स्त्री लहान आहे तर हे बालक आहे, लहान आहे, त्याला जसा आकार द्यायचा आहे तसा आकार देऊ शकतो. ते मोठं झालं तर त्याला वळण नाही देऊ शकत. आणि लहानपणी जास्त संपर्कात कुणाच्या राहते, आईच्या राहते. म्हणून आई कुटुंबाचा आधार आहे. तिनं जर सशक्त बनलं, ती जर समर्थ, म्हणजे मी काल एका जोश टॉकमध्ये पाहत होते, एक महिला आहे, तिचे ना काहीतरी कारणामुळे इथून हात तुटलेले येतं आणि तिनं सांगितलं तिच्या डिलेवरीमध्ये केस सांगितली, ती UKला राहत होती आणि डिलेवरीमध्ये मग तिचे ते हात पाय कट करावं लागले आणि ज्यावेळेस तिचा मुलगाही गेला, पण तिनं सांगितलं की मला सामाजिक कार्य करायचं आणि ती खूप मोठं गुजरातची आहे, तर खूप मोठं असं कार्य करते की तिनं त्या अपंगत्वावर सुद्धा विजय मिळवला. तर आपल्याला सुद्धा मानसिकता जी आहे, मानसिकता जर आपण खंबीर केली तर आपण आहे त्या परिस्थितीतून तर बाहेर निघून आपलं कुटुंब आपण चांगलं करू शकतो. कुटुंबाचा आधार आहे स्त्री, म्हणून स्त्रीला किंवा भारताला बघा भारत माता म्हणतात, तर त्या माता जी वंदनीय आहे, म्हणून भारत माता की जय म्हणतात. पिताही आहेत, नाही आता असं नाही आहे, सपोर्ट दोन्हीच असतो कुटुंबाला, किंवा गाडा जर चालायचा असेल संसाराचा तर दोन्ही चाकाची गरज आहे, पण जास्त परिवाराच्या संपर्कात येते ती महिला येते. म्हणून आज सगळ्या मदर्सला एवढंच सांगेल की तुम्ही तुमचं घर चांगलं बनवा, तुमचं कुटुंबाला स्वर्ग बनवा, तुमची सगळी प्रॉपर्टी जी आहे, तुमची मुलं, तुमचा पती किंवा घरातलं वातावरण चांगलं बनवून आपण चांगलं बना, आपल्या कुटुंबाला चांगलं बनवा, एवढी शुभकामना करेल. आणि आज पुन्हा दुसरा आईचा बर्थडे वीराचा. वीरा आज खूप शांत बसली. विकी भाईला सांगेल की विकी भाई, आज हम दोनों के बीच में बिठाए ना, तो ये भी वारिस बने.